हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले संध्याकाळचे चार आणि माझं चालू आहे इथं स्वयंपाक. तर आज कारल्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं मसाला काढून घेतला. एक भाजलेला कांदा आहे, खोबरं आहे भाजलेलं, शेंगदाणे चार चमचे, धने दोन चमचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दगड फुले, अर्धा चमचा खसखसे आणि एक चमचा तीळ आहे. सगळे एकत्रच येते. इथं कारले घेतले आहेत कट करून आणि आता हा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा. त्यातलं फक्त खोबरं भाजलेलं आहे, बाकीचा पूर्ण मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. तर थोडंसं तेल टाकून टाकून आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथं दोन चमचे हरभऱ्याची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. तुम्ही एकदा कारल्याच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते कारल्याच्या भाजीला. आणि इथं पूर्ण मसाला हा भाजून घेतला आहे. आता पूर्ण मी हा तव्यावरती टाकून देणार आहे आणि याच्यामध्ये बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. इथं मसाला थंड झाल्यावरती वाटून घेते. इथं कारले उकडून घेतले होते अगोदर आणि नंतर तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकली आहे. छान परतून झाले आता आपले कारले. आता हे पूर्ण मी काढून घेते आणि त्याच कढाईमध्ये तेल टाकते, कारण की त्याच्यामध्ये आता आपण भाजी करून घेऊया.
खायचं आपलं पीठ दळाला पाहिलं मग तुला कळतं काय काय पाहायचं ते पीठ किती घेतलं ते मला कसं कळत तुमचं? तुम्हाला किती लागत किती नाही. एक डब्बा आहे अजून. बाकी किलो
छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीनं एकदा कारल्याची भाजी करून बघा, खूप छान लागते आणि कडू पण लागत नाही, काहीच नाही. फक्त कारल्याला थोडंसं उकडू द्यायचं आणि नंतर परत एकदा फ्राय करायचं. आणि आज माझी भावजाई येणार आहे, तर मी कारल्याची भाजी बनवणार आहे आणि ती आल्यावरती इथं चपात्या करून घेणार आहे म्हणे. तर इथं छान तेल सुटलं आहे, याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये ही हरभऱ्याची डाळ टाकून द्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला कोणतेच मसाले टाकायचे नाही आहे, कारण की फक्त लाल तिखट आणि थोडीशी हळदच यूज करायची आहे. आणि हे फ्राय केलेले कारले, ह्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी यूज करायचं आहे, तर थंड पाणी नाही यूज करायचं. तर एका साईडला मी पाणी पण ठेवून दिलं आहे गरम होण्यासाठी. आता याच्यामध्ये पाणी टाकून देऊया आपण.
हो का बिस्किट खाती मग बाय
चवीनुसार मीठ. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम करणार आहे. इथं रेडी झाली आपली कारल्याची भाजी. तर बघा किती छान झाली आहे आणि तर्री पण खूप छान आली आहे आपल्या भाजीला. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आज जायचं आहे भाजी मंडीमध्ये, कारण की कोथिंबीर टोमॅटो वगैरे पूर्ण संपलं आहे. तर आज माझी भाऊजाई आली, पावणे पाच वाजता आली होती ती. तर चपात्या वगैरे झाल्या आणि आता आम्ही जाणार आहे. तर आता वाजले साडेपाच.
हा तेच.
लय नंतर बोलायचं असं.
हा बरं झालं बाबा, नाटी वापस झाली, नाटी वापस झाली.
हा मग.
आता व्हिडिओ घेऊन आला काय?
हा मग.
काय असा?
छान नाही बरं बा, पाय किती गोरी दिसली. दिसलं का? हा, किती गोरी दिसू लागली. किती वेळची वाट बघत होतो, रिक्षा काही मिळतच नव्हता. जाताना खूप लवकर रिक्षा मिळाला होता आणि येताना मात्र खूप त्रास झाला. आता वाजले साडेसात, अंधार पण खूप झाला आहे.
आणि हे बघा आमच्या पिशव्या, दाखव ग पिशव्या तुझ्या.
चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.